सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळी जर कामावर गेलतो, कामावर आता जस्ट घरी आलेले ब्लॉग चालू केले. तर 9 वाजता कामावर गेलतो, 11 वाजता परत आले. इतक्या लवकर जाऊन इतक्या लवकर घरी आले लवकर, आणि सुट्टी पण लवकर झाली आपली. तर आज मी घरात इथं बारकी पोरं काय करतात, हे काय किलबिल लावलेत हे पोरं आहेत ना, आता सुट्टी आहे रविवार त्यांची आणि पतंग खेळायला, तर वरती पतंग त्यांनी उडवल्यात पोरं, ती पतंग ही पकडायला पळायला अशी खेळायला. तर हा आमचा सबस्क्रायबर काय इथं उभारलाय आणि ह्यांची इथं चालले असं पतंगीचं पेच. कुठे पतंग काय दिसणे की आम्हाला, कुठं?
ते काय ते काय
हा इथं आहे पतंग, एवढी बारीक पतंग. आणि इथं पोरं आहेत तिथे काय हे सांगायला पेच घे पेच घे, मी जाऊन पतंग पकडतो.
ते काय
तो जाऊन पतंग पकडणार होय रे, पतंग पकडणार कसं पकडणार?
सोड रे मला.
पळता तर येते की तुला, पळता येते काय, कसं पळणार?
येतंय.
तर संध्याकाळी 5 3 वाजले, मम्मीने बोलावलं चहा अशी, आणि चहा तरी पी घेतो. आपल्याला गाडी पण क्लीन करायची, चहा पिल्यानं गाडी क्लिनिंग करूया. तर पहिला अगोदर चहा पी घेतो. तर चला चहा पिल्यानंतर भेटूया. तर आता मी आलो दीदीच्या घरी आणि आपल्याला भेटलं अमरेश भाऊ, यामाचे मालक. काय म्हणतोस,
तेल खाणं खाय खाणं म्हणून वैतागले बाबा.
कशाला यामाला काय सांगतोस? मग यामा कुठे ठेवलास
घरात लावले.
का?
तेल कोण घालणार?
अरे पंपाचं मालक तुम्ही आणि तुम्हाला तेल लागते होय.
पंपाचा अध्यक्ष आहे मी, मला कुठे आहे?
हा आणि अमरेश बाबाला एक काम सांगितले की आपली व्हिडिओ आहे की नाही चालू करून बघत बसलाय. कुठला आहे? स्वतःचे यामाची आहे. बरं भावाला स्वतःचे यामा, सॉरी भावाची यामाची एक व्हिडिओ केलतो, तेच व्हिडिओ रिपीट रिपीट बघायला मगाशीपासून. आणि जरा लाईक बिक करत जावा भावांना, आम्हाला कमेंट करता येते ना? काय करतोस कमेंट? करा करा, कमेंट पण करा नक्की. तर आजकाल पोरं आहेत ना आयफोन यासाठी घेतात की ब्लॉगिंग, मोटो ब्लॉगिंग आणि इंस्टावर रील करण्यासाठी घेतात की माझा भाच्याला आयफोन घेऊन दिले की इंस्टावर किंवा यूट्यूबवर काहीतरी इन्कम करेल. पण हा काय करते माहिती काय, स्नॅपवर फोटोशूट करते. स्नॅपर आहे, स्नॅपर आहे इथं स्वतःने घेऊन दिले माझ्या नावावर मोबाईल,
नावावर असलं म्हणून कोणाचं स्वतः होत नसते स्वतः.
माझ्या नावावर आहे. होय होय. तर आजचा ब्लॉग आहे की नाही मी इथे करते. पसंत आली लाईक, शेअर आणि कमेंट मात्र नक्की करा. चला बाय.